नमस्कार मित्रांनो, मी आपला sachin kapure आणि स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत हिरवीगार वनराई, स्वच्छ तलाव आणि नैसर्गिक सौंदर्य. आणि ते कुठे, तर गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यात, महाराष्ट्र गुजरात या सीमेवर. आणि याचं नाव आहे सापुतारा. हे गुजरात राज्यातील महाराष्ट्राच्या सीमेवर असलेले एक सुंदर थंड हवेचे ठिकाण, हिल स्टेशन आहे, जे निसर्ग सौंदर्य, सनसेट पॉईंट, बोटिंग, रोपवे आणि आदिवासी संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार सहाशे फूट उंचीवर असून ते वर्षभर पर्यटकांना आकर्षित करते. विशेषतः पावसाळ्यात येथील हिरवळ मनमोहक असते. चला तर बघूया सर्व सापुतारा. सापुताऱ्यात पोहोचल्यानंतर लेक गार्डनजवळ आम्ही थांबलो आणि तिथे बोटिंग वगैरे बघितली. सापुतारा येथील कंसार पॅलेस या हॉटेलमध्ये आम्ही गेलो. तिथे रूमची प्राईस खूप चांगली होती व हॉटेलही ॲम्बियन्स खूप छान होतं. लिफ्टचीही व्यवस्था होती. एक हजार ते दोन हजार या किमतीमध्ये एक रूम तीन जणांची आपण इथे घेऊ शकतो आणि रूम खूप स्वच्छ, सुंदर, नीटक्या होत्या. नाश्ताही होता, जेवणाची व्यवस्थाही होती. सर्व बुकिंग या हॉटेलमध्ये होती. पाहुण्यांसाठी राहण्यासाठी खूप सुंदर असं प्लॅटफॉर्म या रूममध्ये दिसत होतं. आणि गरम पाण्याचं इथे थंडी असल्यामुळे फक्त सकाळी सहा ते नऊ पर्यंतच मिळते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आहोत आता सापुताऱ्यामध्ये आणि आम्ही बघायला चाललो आता सनराईज. खूप सुंदर दृश्य असं सापुताऱ्याच्या एका पहाडावर आहे आणि सूर्य उगवताना तिथून पूर्णपणे दिसत आहे. तर आम्ही आता सकाळी चाललेलो आहोत. इथे सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि खूप थंडी आहे, खूप जोराचा सुसाट असा वारा सुटलेला आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत, बघूया कसा आहे सनराईज, सूर्य उगवतोय. सकाळीच आम्ही या हिल स्टेशनवर पोहोचलो आणि बघतो तर एकदम थंडीगार हवा आणि खूप सुसाट्याचा वारा इथे सुटलेला होता आणि सूर्यदेवता आता बाहेर येणारच याच्या प्रतीक्षेत आम्ही होतो. इथे दूर दूरपर्यंत हिरवेगार डोंगर व एक सुंदर असा निसर्गाचा नजारा दिसत होता. सूर्य समोरून उगवत होता. एक सुंदर ठिकाण हे आहे सापुतारा सनसेट पॉइंट. गुजरातच्या सापुतारा हिल स्टेशनमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जेथे सूर्यास्ताचे विहंगम दृश्य दिसते आणि सूर्य उगवण्याचे एक दृश्य दिसते. याला गांधी शिखर असेही म्हणतात, जिथे दोंग डोंगर, आदिवासी गावे आणि नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव मिळतो आणि रोपवे किंवा स्थानिक वाहतुकीने इथे पोहोचता येते. हे हिल स्टेशन सापुतारा बस स्थानकापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे. रोपवे किंवा टॅक्सी, ऑटोने आपण वर जाऊ शकतो. मार्च ते नोव्हेंबर या महिन्यात भेट देणे एकदम उत्तम राहते. सह्याद्री पर्वतांच्या रांगांमध्ये वसलेले हे ठिकाण हिरवीगार झाडी आणि दऱ्यांचे सुंदर एक व्ह्यू देते. समोर सनराईज झालेला आहे.
पूर्ण पहाडी इलाका आहे आणि खूप जोराची हवा सुटलेली आहे. सुसाट्याचा वारा, थंड हवा इथे आम्हाला लागत होती. आपण या हवेचा आवाज या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ऐकू शकता की किती जोरात ही हवा आहे. आणि हे आहे मित्रांनो पॅराग्लायडिंगचं ग्राउंड. मोठं असं पॅराग्लायडिंगचं ग्राउंड नेटनी केलेलं. सातपुडा येथे पॅराग्लायडिंग हा एक लोकप्रिय साहसी खेळ आहे, जिथे तुम्ही आकाशात उडून निसर्गाचं विहंगम दृश्य अनुभवू शकता. विशेषतः गुजरात गुजरात पर्यटन विभागातर्फे याला प्रोत्साहन दिले जाते आणि यासाठी गोठियामल येथे विविध ऑपरेटर्स आहेत. ते योग्य हवामानावर अवलंबून या जॉय राईड्स देतात. त्यासाठी बुकिंग आणि तपशील ऑनलाईन तपासावा लागतो. याचा मजा घेऊन आम्ही परत आमच्या रूमवर आलो व पुढे रोज गार्डन येथे आम्ही चाललोय. आम्ही आता आलेलो आहोत रोज गार्डनला. सापुताऱ्यातील रोज गार्डन आहे. सापुतारा येथील रोज गार्डन हे एक सुंदर सुस्थितीत असलेले उद्यान आहे, जिथे विविध प्रकारची गुलाबाची फुले पाहायला मिळतात आणि निसर्गप्रेमींसाठी एक शांत ठिकाण आहे, जिथे निसर्गरम्य दृश्य आणि छायाचित्रणासाठी उत्तम जागा उपलब्ध आहे. विशेषतः डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात भेट देण्यासाठी हे उद्यान उत्तम मानले जाते. इथे फोटो घेण्यासाठी खास लोक दूरदूरून येतात व इथे फोटोग्राफरही अवेलेबल असतात. आम्हीही भरपूर फोटो काढण्याचा इथे आस्वाद घेतला व पुढेच लेक व्ह्यूजवळ ॲडव्हेंचर पार्कला निघालो. तुमच्या सर्व मित्रांसोबत इथे राहण्याची व्यवस्था आहे. कुटुंबियांसोबत सापुतारा ॲडव्हेंचर आणि कॅम्पिंगला जाणे एक मजेदार अनुभव आहे. अनेक उपक्रम इथे करता येतात. अद्भुत पिकनिकला सुरुवात करण्यासाठी सकाळी सात वाजता कॅम्प साईटवर पोहोचावे लागते. तेथे पोहोचल्यानंतर त्यात समाविष्ट असलेल्या चविष्ट नाश्त्याचा आनंद घ्यावा लागतो. नंतर Burma bridge, tyre walk, ladder walk, nets crossing, swing walk आणि बॅलन्स वॉक सारख्या रोमांचकारी क्रियाकलापांमध्ये भाग घ्या. स्वादिष्ट शाकाहारी जेवणानंतर तुमच्या मित्रांसोबत एक रोमांचक सनसेट ट्रेकसाठी सज्ज व्हा. शिवराजनी पूर्ण राईडचा आनंद घेतला.
आपण आहोत सापुताऱ्यामध्ये आणि इथे ॲडव्हेंचर पार्कमध्ये आपण आलेलो आहोत. तिथे bumper car, zorbing, water zorbing, skyline, भरपूर काही ॲक्टिव्हिटीज आहेत, तर त्या आपण आता करत आहोत.
इथे तुम्ही सर्वांचं पॅकेजही घेऊ शकता किंवा सिंगल सिंगल राईडही करू शकता. शंभर ते दोनशे रुपये राईडचे चार्जेस आहेत.
बंपर कारमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आता बंपर कार आम्ही खेळणार आहोत.
पुढे आम्ही जात आहोत बोटिंग क्लबकडे.
सापुतारामध्ये बोटिंगसाठी मुख्य ठिकाण म्हणजे सापुतारा तलाव, यालाच सापुतारा लेक म्हणून उल्लेख केला जातो, जिथे पेडल बोट्स आणि रो बोट्स उपलब्ध आहेत. यामध्ये बसून आपण कुटुंबासोबत निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. आणि या बोटिंगमध्ये बसण्याची वेळ साधारणपणे सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेसहापर्यंत असते आणि यासाठी प्रति व्यक्ती किंवा प्रति बोट शुल्क आकारण्यात येते. ते म्हणजे चार सीटर पेडल बोटसाठी सुमारे तीनशे ते चारशे रुपये आकारण्यात येते आणि हे जवळपास तीस मिनिटे आपण यामध्ये बसून सुंदर अशी निसर्गरम्य बोटिंग करू शकतो.
पुढे आपण जात आहोत सापुतारा पठारावरील एक प्रमुख ठिकाण आहे, म्हणजे त्याला टेबल लँड असे म्हणतात, जिथे सायकलिंग, घोडस्वारी यांसारख्या ॲक्टिव्हिटीज उपलब्ध आहेत.
टेबल लँड सापुतारा.
याला टेबल लँड म्हणूनही ओळखले जाते. हा खूप सुंदर असा दख्खनच्या पठारामधील भाग आहे आणि सह्याद्री किंवा सातपुडा पर्वतरांगेत येतो.
आणखी अनेक स्थळे इथे आहेत, जसे की Hadgarh fort, Nageshwar Mahadev temple, Gira waterfalls, Saputara lake, Saputara table point, step garden, sunset point, lake garden असे बरेच व्ह्यू आपण इथे बघू शकता.
मित्रांनो, असं हे गुजरातमधील डांग जिल्ह्यातील एक सुंदर असं ठिकाण, थंड हवेचे ठिकाण, सापासारखे दिसणारे वळणदार सर्पगंगा नदीवरून पडले आहे याचे नाव, यालाच म्हणतात सापुतारा. मी sachin kapure, Lonar. आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.